नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. अनेक दिवसाच्या मुसळधार पावसानंतर आज मात्र पावसाने थोडीशी उसंत घेतलेली आहे. आसमंत आज दिवसभर मोकळं राहिलेलं आहे आणि स्वच्छंदी आसमंतामध्ये आज सूर्य मावळतीला जात असताना खोपोली शहराच्या क्षितिजावरती आज इंद्रधनुष्य पाहायला मिळालेलं आहे. इंद्रधनुष्य हा निसर्गाचा एक सुंदर असा चमत्कार आहे, परंतु या चमत्काराला जेव्हा किंवा इंद्रधनुष्याचं जे वर्णन आहे हे अतिशय सुंदर भाषेमध्ये एखादा लेखक किंवा एखादा कवी करतो, त्यावेळेला त्याचं सौंदर्य अजून दुगणित होत असतं. Raigad 2day News चॅनलच्या स्क्रिप्ट रायटर डॉक्टर ऋतुजा देशमाने यांनी याच इंद्रधनुष्याचं वर्णन अतिशय सुंदर अशा शब्दात केलेलं आहे. सुंदर अशा त्यांच्याच आवाजात आपण ही रेकॉर्डिंग घेतलेली आहे. पुढचा आवाज आणि पुढचं जे वर्णन या इंद्रधनुष्याचं आपण ऐकणार आहात ते डॉक्टर ऋतुजा देशमाने यांच्या आवाजामध्ये पाहूया जरा. डॉक्टर ऋतुजा देशमाने यांनी या सुंदर अशा निसर्गाच्या चमत्काराचं कसं वर्णन केलेलं आहे.
अनेक दिवसांपासून वरुणराजाच्या मुसळधार वर्षावाने चिंब झालेल्या रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्याच्या खोपोली शहराने आज अखेर मोकळा श्वास घेतला. सकाळपासूनच पावसाने विश्रांती घेतल्याने घरांच्या कौलांवर आणि शहराच्या ओल्या रस्त्यांवर कोवळ्या सूर्यकिरणांचा सोनेरी अभिषेक होत होता. जणू निसर्गच या शहराला प्रेमाने कुरवाळत होता. आज सायंकाळी पश्चिमेच्या क्षितिजावर सूर्यदेव आपल्या दिवसाचा प्रवास संपवून अस्ताला जात असताना बरोबर 6 वाजून 8 मिनिटांनी खोपोलीच्या पूर्व क्षितिजावर एक अद्भुत चमत्कार अवतरला. पाण्याने धुतलेल्या स्वच्छ आकाशाच्या कॅनव्हासवर निसर्गाने आपल्या रंगांच्या कुंचल्याने एक सप्तरंगी कमान रेखाटली होती. हे विहंगम दृश्य पाहून खोपोलीकरांचे डोळे अक्षरशः दिपून गेले. या केवळ एका नैसर्गिक घटनेकडे केवळ विज्ञान म्हणून पाहिले जात नाही, तर या इंद्रधनुष्याशी लोकांच्या अनेक श्रद्धा आणि कल्पना जोडलेल्या आहेत. काहींच्या मते हे देवांचा राजा इंद्र याचे धनुष्य आहे, जे तो पावसाळ्यानंतर आकाशात ठेवतो. काही जण याला पृथ्वी आणि स्वर्ग यांना जोडणारा दैवी सेतू मानतात, तर अनेकांसाठी हे इंद्रधनुष्य म्हणजे संकटाच्या काळ्या ढगांनंतर येणाऱ्या सुखाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. थोडक्यात सांगायचे तर अनेक दिवसांच्या संततधार पावसानंतर खोपोलीच्या आकाशात उमटलेले हे इंद्रधनुष्य म्हणजे निसर्गाने शहरवासियांना दिलेली एक मनमोहक आणि आशादायी भेटच होती.